शिवराज धुमाळ, हा सुरू करा कुस्ती.
भरतजी पचंगे, त्याचबरोबर श्री श्री हरी पऱ्हाड, प्रशांतजी मैड, विशालजी वरपे, धनंजयजी तोडकर, धनंजयजी गावडे, राजेंद्रजी वारघडे, प्राध्यापक जितेंद्रजी थिटे, बाबा इनामदार, महादेवजी साकोरे, सुनीलजी पिंगळे, श्री भानुदासजी पऱ्हाड, सर्व पत्रकार बांधवांचं सुद्धा या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत. चेअरमन सुरेशजी गावडे, आपलंही शुभागमन झालेलं आहे. आपलंही या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. उद्योजक राजेंद्रजी थिटे, आपलंही या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर हलगीवाले वाद्याच्या माध्यमातून या कुस्तीला रंगत आपण भरत आहात. आपणा सर्वांचं या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लिक.